एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त वाटेगाव ते पुणे ज्योत दिंडीच्या नियोजनासाठीची मीटिंग सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात केंजळ येथे झोपडपट्टी सुरक्षा दल व कामगार सुरक्षा दलातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या समवेत ज्योत दिंडीचे नियोजन करण्यात आले. ही ज्योत दिंडी सत्तावीस जुलै रोजी नऊ वाजता अण्णाभाऊ साठे यांचे मूळ गाव वाटेगाव येथून सुरुवात होणार आहे. ही ज्योत कराड, सातारा, शिरवळ, भोर या गावातून मुक्काम करत एकतीस जुलै रोजी पुणे येथे पोहोचणार आहे. या ज्योत दिंडीसाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मोहम्मद शेख व सातारा जिल्हा अध्यक्ष शिवाजीराव भिसे यांनी सर्व कार्यकर्त्यांना केले आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मोहम्मद शेख, सातारा जिल्हा अध्यक्ष शिवाजीराव भिसे, दिलीप कांबळे, प्रवीण सपकाळ, संजय सकटे, सचिन वायदंडे, अरुण जायकर, विश्वनाथ सपकाळ, निवृत्ती सपकाळ, करण साठे, बाळकृष्ण लोंढे, जीवन खुंटे, लक्ष्मण खंडजोडे, आदर्श सपकाळ आदी कार्यकर्ते उपस्थित होते.